पितृपक्षामध्ये पितृपक्षाची थाळी बनवली जाते. त्या थाळीमध्ये 5 ते 6 भाज्या मिक्स बनवल्या जातात. ह्याच त्या भाज्या ह्या सर्व मी स्वच्छ धुवून कापून घेतल्यास, त्याचबरोबर मेथी निसून स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. चला तर मग स्टेप बाय स्टेप ह्या भाज्या कशा बनवायच्या त्या बघूया. एका कढईमध्ये पाव चमचा तेल घालून बारीक कापून घेतलेली गवार घालायची व त्यामध्ये मीठ घालून चांगली परतून घ्यायची. 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून शिजवायची व ही झाकण ठेवून अगदी 2 ते 3 मिनिटात छान शिजते. अशा प्रकारे ही शिजली, बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी थोड्याशा तेलामध्ये शिजवलेल्या किंवा परतलेल्या भाज्यांची टेस्ट इकडं तिकडं जात नाही व मिक्स भाज्यांची टेस्ट अगदी परफेक्ट होते. त्याच कढईमध्ये पाव चमचा तेल घालून डांगर घालायचं आहे व चवीप्रमाणे मीठ घालून 2 ते 3 मिनिटं चांगलं हे डांगर शिजू द्यायचं. 2 ते 3 मिनिटात छान शिजलं जातं. हे सुद्धा आपण गवार ज्या बाउलमध्ये काढली त्याच बाउलमध्ये काढून घेऊया व त्याच कढईमध्ये पाव चमचा तेल घालून वालाच्या शेंगा व भेंडी हे एकत्र 2 ते 3 मिनिटं चांगले वाफेत शिजवून घ्यायच्या. आणि त्याचबरोबर ह्या सर्व भाज्या जशा वाफेत शिजवून घेतल्या तसंच मी कारलं सुद्धा वाफेत शिजवून घेतलं. सर्व भाज्या झालेल्या आहेत. एका कढईमध्ये 1 चमचा तेल घालून तेलामध्ये 3 ते 4 मिरच्याचा ठेचा परतायला घातला व 1 चमचा हळद घालून शेवटी राहिलेली मेथीची भाजी ही सर्व त्यात घालून घ्यायची आणि चांगली 1 मिनिट परतून घ्यायची. परतून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं व पुन्हा परत परतून घ्यायची. ही चांगली परतली जाते व पुन्हा चांगली परतल्यानंतर सर्व भाज्या ज्या परतून घेतल्या त्या एकत्र छान मस्त परतून घ्यायच्या. आता ही मिक्स भाजी अगदी परफेक्ट तयार झाली आहे. ह्यामध्ये मिक्स भाजीमध्ये वेगवेगळ्या चवी देणाऱ्या भाज्या असतात, त्यामुळे सर्व पितरांना मिक्स भाजीचे ताट तर्पण केले जाते.